भगिनीनो, खरं तर आज आपण आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तराव्या वर्षाकडे आपण जात आहोत. पण इथं आडूळ तांडा म्हणून गाव होतं. अनेक वर्षापासून माझ्या बंजारा समाजातील लोकांनी आम्हाला सांगितलं की भाऊ, आम्ही कित्येक वर्षापासून कित्येक आमदाराकडे आम्ही ती मागणी करत होतो, पण ते मागणी काही त्या ठिकाणी आमची पूर्ण होत नव्हती. म्हणून काही करा, आमच्या तांड्याला तुम्ही सगळे रस्ते दिले पाहिजे. म्हणून मी मुख्यमंत्री सडक योजनेमधून अनेक तांड्याला रस्ते देण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी मी केलं. आणि आज विदेश पाटील साहेब असतील, त्यांची सगळी टीम असेल, प्रदीप कुठे गेले, सगळी टीम असेल, त्यांच्या सूचनेवरून आज मी आडूळ तांडूच्या रस्त्याला जवळजवळ किती कोटी,
दोन कोटी दहा दोन कोटी दहा लाख.
दोन कोटी दहा लाख रुपये आपण त्याला मंजूर केले. त्याच्या कामाची सुरुवात त्या ठिकाणी झाली. आणि मग नंतर आमचे गुरुडे साहेब आणि मांगुळकर साहेबांनी सांगितलं की प्रशांत भाऊने की भाऊ गोरक्षणला जायचं. मला अगोदर वाटलं की लकुटे साहेब आपल्याला, अं, आपला तिकडे एक प्लांट आहे ना, हा शेड शेडला जायचं की म्हणलं आता पावसात तर गाडी जाणार नाही, हा रस्ता ते खराब आहे, खरं तर तेही रस्ता करायला पाहिजे आपल्याला भविष्यामध्ये, आपण तेही रस्ता करूया. मग सांगितल्यानंतर म्हणलं चला सगळे व्यापारी आहेत, आपण नरसिंह साहेब आपल्याला तुमच्याशी सगळ्याशी संवाद साधता येईल, तुमच्याशी बोलता येईल, आणि म्हणून मला इथं येता आलं. मग डॉक्टर साहेबही आले. आणि आता आपल्याला तीस तारखेला आता संध्याकाळी निरोप येईल. खरं तर वायरलेसवर मेसेज आलाय की देशाच्या राष्ट्रपती महोदया आपल्या उदगीरमध्ये तीस तारखेला येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज सगळेजण ते राष्ट्रपती झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ते पहिल्यांदाच येत आहेत आणि पहिल्यांदा येऊन ते पुण्याचा कार्यक्रम करणार आहेत, मुंबईचा कार्यक्रम करणार आहेत आणि त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तीस तारखेला आपल्याला उदगीरला नाही तर उदगीरून डायरेक्ट दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, मग व्यापारी असतील, अनेक रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, सर्व अनेक संघटना, सामाजिक संघटना असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, आपल्याला एकत्र बसावं लागेल. एकत्र बसून समन्वय साधून राष्ट्रपती महोदयांचं कशा प्रकारे आपल्याला स्वागत करता येईल, त्यांच्याकडे आपल्याला आपल्याला जे काही आता उदगीर जिल्हा करायचा आहे त्या जिल्हा निर्मिती संदर्भामध्ये काय त्यांच्याकडे आपल्याला मागणी करता येईल, कारण राष्ट्रपती काही एकटे येणार नाहीत, त्यांच्याबरोबर राज्याचे मुख्यमंत्री येतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब येतील, महामहिम राज्यपाल त्या ठिकाणी येतील, पालकमंत्री येतील, अनेक मंत्री वेगवेगळ्या खात्याचे सुद्धा येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. म्हणून एक भव्य दिव्य असा प्रोग्राम आपण त्या ठिकाणी त्या प्रोग्रामामध्ये आपण सामील होण्याकरता किंवा त्याची शोभा वाढवण्याकरता आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी आपल्याला डॉक्टर साहेब आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आणि म्हणून हे एकट्या दुकट्याचं काम नाही आणि म्हणून आपल्याला सगळ्याला सामावून घेऊन तोडकर साहेब आपल्याला ते गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला करावं लागतील. आणि खरं तर मी आता स्वामीजीला माझ्या सांगत होतो की बाबा तुम्ही हे मला जर लवकरात लवकर जर दिलं असतं तर एक कोटीच काय, मी अनेक कोटी रुपये तुम्हाला या ठिकाणी दिलं असतं आणि एक भव्य दिव्य असं एक गोरक्षणाचं काम आपण त्या ठिकाणी हाती घेता आलं असतं. ठीक आहे, वेळ गेलेली नाही, अजून दोन महिने बाकी आहेत अजून, कारण आत्ता ठोक चालली ती तेवीस कोटी रुपये दिला मी, कारण ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही कंटाळेत मला, मी गेलो की ठोक निधी मागतो म्हणतो ते. आणि म्हणून एवढे जे काही कामं झालेत आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त ठोक निधीमधून आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आज डॉक्टर साहेबांनी सुद्धा काही सूचना मला त्यांच्या हॉस्पिटल संदर्भामध्ये केल्या, तिथं सुद्धा आपण धर्मशाळा आपण उभा केली, मला वाटतं आता किती केले पैसे, दीड कोटीचा निधी सुद्धा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आणखीन डॉक्टर साहेब तिथं काही पैसे लागले तर ती सुद्धा तिथं सुद्धा देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. मी आज खरंच तुमच्या गोरक्षण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो अंतःकरणातून, करून तुम्ही एक ध्येयवेडे लोक आहात सगळेजण, एक सामाजिक भान ठेवून तुम्ही हे संस्था या ठिकाणी चालवतात. कारण मी बघतोय तुम्ही सगळ्यांनी सगळेजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही नामवंत आहात, बिझनेसमॅन आहात, पण आपण कुठेतरी सामाजिक सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे, आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे, या देशाला काहीतरी आपल्याला देणं लागतं, ह्या हेतून तुम्ही जे काम करतायत ना त्याचं खरं तर कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. संघर्ष मित्रमंडळ असेल, नवयुवक
व्यापारी गणेश व्यापारी गणेश मंडळ.
नवयुवक व्यापारी गणेश आ नाही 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 नवयुवक मी
विसरू नका साहेब लवकर. नवे व्यापारी विसरू नका म्हणलं.
नाही नाही, त्याला कशी विसरते तो
दोन्ही सांग काढतो ना, नवयुवक व्यापारी गणेश मंडळ असेल, हे दोन गणेश मंडळ अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवतात. तर ह्यावेळेस इलेक्शनच्या काळ कार्यकाळातच गणपती दरवर्षी येतो, पण ह्यावेळेस आता इलेक्शन असल्यामुळं आपल्याला खूप जागरूक राहून आपल्याला तीही मंडळ आपल्याला भव्य दिव्य असं करण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
आलेला आहे ते.
आज तुम्ही बघताय नरसिंग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज आपल्या उदगीर शहराचा, उदगीर तालुक्याचा, जळकोट तालुक्याचा आणि आपल्या मतदारसंघाचा पूर्णपणे चेहरा मोहरा बदलला आहे. आज सगळ्या जिल्ह्यामध्ये एकच चर्चा आहे आपण अगोदर म्हणत होतो लातूर सारखा विकास झाला पाहिजे, बारामती सारखा विकास झाला पाहिजे, पण आज लातूरमध्ये चर्चा काय की उदगीर सारखा विकास झाला पाहिजे. आहे का नाही तोडकर साहेब? ही सत्यता आहे का नाही? आणि म्हणून हे पद काम करण्याकरता आहेत, मिरवण्याकरता नाही. आणि हे आपण सिद्ध करून दाखवलंय. म्हणून आता माझी एक्झाम आता दोन महिन्यानंतर आहे. डॉक्टर साहेब, आता तुम्ही मला ढकल पास करायचंय का फुले मारायचे आहे का डिस्टिंक्शन मध्ये आणायचंय का फर्स्ट क्लास मध्ये आणायचंय का मेरिट मध्ये आणायचंय, तुमच्या हातात आहे. आता मी गेली पाच वर्ष तुम्ही जसं पळ म्हणाल तसं मी पळालो, जसं काम कराल म्हणाल तसं मी केलं. आता दोन महिने तुमची जबाबदारी आहे. सगळ्यांनी प्रत्येक जण मी समजून त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. इतर पक्षाचे उमेदवार असतील त्यांचंही तुम्ही ते त्या ठिकाणी काम पाहि-, पाहिलं पाहिजे. आणि मीही पाच वर्षामध्ये काय काम केले तुम्हा सर्वांना उघड्या डोळ्याने तुम्ही त्या ठिकाणी पाहतोय. कारण मी अण्णा बोलतोय, अण्णा माझी तारीफ करायची, मी अण्णाची तारीफ करायची, अशातला भाग नाही. तुम्ही उघड्या डोळ्याने सगळं पाहिलेलं आहे पाच वर्ष. आणि पाच वर्षामध्ये एक दिवस सुद्धा तोडकर साहेब मी आराम केला नाही, एक दिवस सुद्धा. म्हणून दोन वर्ष दोन महिने आता तुम्ही आराम करायचे. आणि सगळ्यांनी घरातल्या आपल्या महिला असतील, आपण असेल, आपले भाऊ असतील, मित्र कंपनी असेल, असं केल्याशिवाय नरसिंग भाऊ आपल्याला विजय नाही. कारण काय, लोक खोटं बोल पण रेटून बोल. तुम्ही लोकसभेला बघितलं असेल, एक वेगळ्या पद्धतीचा नेरेटिव्ह त्या ठिकाणी तयार केला होता, वेगळ्या पद्धतीचा. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विष पेरण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि एक वेगळ्या वळणावरती ती निवडणूक त्या ठिकाणी गेली. माझं वैयक्तिक मत आहे लोकप्रतिनिधी म्हणून की विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा अन्य कुठल्याही निवडणूक असेल, ह्या निवडणुका विकासावरती त्या ठिकाणी झाल्या पाहिजे, त्या माणसाच्या कर्तृत्वावर त्या ठिकाणी निवडणूक त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. कुठे जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या त्याच्यावरती निवडणुका अजिबात त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. हे गणेश मंडळाच्या माध्यमातून हे देखावे तुम्हाला भविष्यामध्ये त्या ठिकाणी तयार करावं लागणार आहे. कारण अनेक बहुरूपे आता येतील, बहुरूप घेऊन आणि काय काय गोष्टी त्या ठिकाणी डॉक्टर साहेब सांगतील, तुम्ही सगळे ओळखलात, तुम्ही आता ओळखून तुम्हाला सांगतो.
लय
त्याच्यामुळं सावध राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे.
फार बघितलं जवळ त्यांनी.
माझी विनंती आहे आपल्याला पुढे हे जसं तुम्ही गोरक्षण पुढे घेऊन जाताय,
थोडंच का त्यांना, पण मीच इमानदार भेटला तुमच्याबरोबर.
गोरक्षण आपण जसं तुम्ही पुढे नेलात तसा आपला मतदारसंघ आपल्याला पुढे घेऊन जायचा.
माझं त्या काळात तसंच असं.
आज कुठेतरी देशाच्या नकाशावर, राज्याच्या नकाशावर हे उदगीर त्या ठिकाणी आलेलं आहे. खरं तर प्राचीन पासून उदगीरचं नाव या भारतामध्ये नावाजलेलं होतं. पानिपतची लढाई इथून सुरुवात झाली, उदयगिरी बाबासारखं इथं एक मोठं महंत होऊन त्या ठिकाणी गेले. अशा अनेक इतिहास आपल्या उदगीरला त्या ठिकाणी आहे, पण हा इतिहास कुठेतरी शिक्षणाचा पॅटर्न उदगीरमधून त्या ठिकाणी सुरुवात झाला. हे कुठेतरी आपल्याला पुढे घेऊन जायचंय. याला कुणाची दिष्ट लागू नये याच्याकरता आपल्याला खूप कष्ट त्या ठिकाणी आपल्याला कराय करावे लागणार आहेत. आपण तुम्ही म्हणालात नरसिंग साहेब की आपल्याला जिल्ह्याची मुहूर्तमेढ आपण रवली आहे, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करून ठेवलंय आपण. ज्यावेळेस जिल्हा निर्मिती होईल सरकारने ठरवलं तर पहिला उदगीर जिल्हा असेल. आता आपण काय केलंय नरसिंग साहेब, आपण आता एन एच ट्वेंटी फोर नाहोत, आता आपण एन एच पंचावन्न आहोत. आणि म्हणून पहिली गाडी फुलारी साहेब घेणार आहेत का तोडकर साहेब घेणार आहेत का प्रशांत भाऊ घेणार आहेत, जरा स्पर्धा लावू आपण. एक दोन चार दिवसामध्ये त्याचं उद्घाटन करतो मी. आपण श्यामलालच्या श्यामलालच्या इंजिनिअरिंग कॉलेजला आपण तिथं तिथं सुद्धा शासनाचं, शासन म्हणजे कोण आहे हो? शासन म्हणजे तुम्ही आहात. त्याची बचत केली अण्णा मी. माझे अधिकारी खरं तर तीन महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन झालं असतं. अधिकारी माझे सातत्याने म्हणते, भाऊ आपण भाड्याची बिल्डिंग घेऊ, चालू करू, ही करू. पैसा कुणाचा आहे हो? जनतेचा पैसा वेस्ट गेला असता. म्हणून मी नाही म्हणलं, जनतेचा पैसा अजिबात त्या ठिकाणी वेस्ट गेला नाही पाहिजे. जागा रिकामी आहे, त्याला डागडूज करा आणि कायमस्वरूपी जागा कलेक्टरच्या मार्फत आपण त्या ठिकाणी आरटीओच्या ऑफिसला त्या ठिकाणी घेऊ. एक तर बाहेरच्या बाहेर होतंय, लोकांनाही काही त्रास होणार नाही आणि सगळं त्या ठिकाणी सुविधा सुद्धा चांगल्या पद्धतीने उपलब्ध त्या ठिकाणी होतील. म्हणून ते कार्यालय आपण त्या ठिकाणी त्या नेलं. आणि म्हणून आता एक वेगळा संदेश जावा म्हणून महामहिम राष्ट्रपतीला आपण निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रणाचा मान राखून त्यांनी तीस तारीख देतो असा आपल्याला निरोप त्या ठिकाणी आलेला आहे. आता अण्णा तुम्हा सगळ्यांशी बिझनेसमॅन असतील, अनेक सामाजिक संघटना असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून आपल्याला त्यांना उद्या होकार त्या ठिकाणी द्यायचा आहे. जर तो होकार जर आपण दिला तर एक आपलं उदगीर एक चांगल्या पद्धतीचं सजलेलं पाहिजे, त्याच्याने सगळ्यांनीच त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, एकट्या दुकट्याचं काम नाही. कारण देशाच्या महामहिम राष्ट्रपती येणं हे साधी बाब नाही. ते आल्यानंतर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा तो कार्यक्रम त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आणि सगळे त्या दिवशी कामधंदे सोडून आपण हजारो लाखोच्या संख्येनं उदयगिरी कॉलेजचं मैदान असेल किंवा जिल्हा परिषदचं मैदान असेल, ते त्यांची जी टीम असते राष्ट्रपतीची, ते जिथं परवानगी देतील तिथे काय आपण रॅली काढून त्यांचं आपण मार्गदर्शन ऐकण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. आणि परत एकदा मी मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक अभिनंदन करतो. आणि नरसिंग साहेब, आता फक्त प्रशांत भाऊनी एक कोटीची मागणी केली आहे मला. दोन आहे, वरचं एकच तुम्हाला खाली आहे.
दोन राहू द्या, तीन राहू द्या, इथं अनुरुद्ध गुर्डे साहेब आहेत, मला ते सुद्धा भारी दिसले कुठे गेले ते. स्वतःचा जी आर बारा कोटीचा काढला आणि हे एवढं चांगलं काम असताना उगा मला क्लिक भाऊ गोरक्षणचं थोडं बघायचं का, त्यांचा काढल्यावर तरी अण्णा. अहो त्याच्यानंतर मी पंधरा कोटीचा जी आर काढलाय, नाही पंधरा नाही तेवीस कोटीचा, तेवीस कोटीचा.
तेवीस तेवीस
तर आता लास्ट आहे, हे टेंडर व्हायला टी एस व्हायला तुम्हाला माहित आहे खूप वेळ लागतो, म्हणून मी तेवीस कोटीचा जी आर काढला. तेव्हाही ध्यानात नाही, स्वामीने यादी पाठवलं, त्याच्यावर सही केली, गेल्या मुख्यमंत्र्याकडे ते आणून करून दिलं. तिरंगा झेंड्यापासून आणला मोठा झेंडा एकशे किती फुटाचा,
तीस फूट, एकशे तीस फूट, एकशे तीस, एकशे.
एकशे तीस का एकशे तीस फुटाचा. आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन बघा जाऊन, मराठवाड्यामध्ये कुठं नसेल असं आपल्या उदगीरला आहे. मराठवाड्यात कुठंच नसेल, जाऊन बघा तुम्ही जाऊन. तुम्ही कोणी काय सिरियस घेणं गेला असं माझं मत आहे. नरसिंह भाऊ, तुम्ही सगळ्यांनी टीम तयार केली पाहिजे. तोडकर साहेब, सगळ्या बिल्डिंगला जाऊन त्या ठिकाणी भेटी दिल्या पाहिजे. सगळ्या धार्मिक जे आपण लिंगायत भवन केले, शादीखाना केला, बौद्धविहार केले, रेणुकाचार्य संस्कार भवन केले, इकडं वीरभद्रेश्वर मंदिराचं केले, म्हणजे अनेक ते केले, जाऊन बघितलं पाहिजे आपण. रेस्ट हाऊस, अजून रेस्ट हाऊसला तुम्ही गेला असाल तुम्ही लातूरमध्ये जसं रेस्ट हाऊस तसं उदगीरला रेस्ट हाऊस इथं बी आहे, जळकोटला तसंच आहे. कार्यकारी अभियंत्याचं लातूरमधून ओढून आपल्या उदगीरला कार्यालय आपण त्या ठिकाणी आणलं. आज पोलीस वसाहत लातूरमध्ये जशी नाही तशी पोलीस वसाहत उदगीरमध्ये आपण त्या ठिकाणी केली. आज पोलीस स्टेशन, डीवायएसपीचं ऑफिस किती सुंदर आपण त्या ठिकाणी केलं. हा पोलीस क्वार्टर, आज पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामधलं झालं ना, लिंबोटीचं पाणी सगळं सगळं केलं आपण. फार तुमच्या घरापर्यंत नवीन नवीन कनेक्शन त्या ठिकाणी आले. ग्रामीण भागामध्ये वॉटर योजना, वॉटर ग्रीड योजना आपण त्या ठिकाणी आणली. किती मोठे मोठे पैप त्या ठिकाणी बाहेर पडले तुम्ही गेला. म्हणजे पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या. केल्या की नाही संतोष भाऊ? आणि म्हणून तुम्हाला मी मंत्री आहे असं कधी वाटलो का? वाटलो का सांगा, तुम्हीच सांगा मला.
नाही नाही.
मंत्री आला असतो लगेच कशाला इथं आला?
नाही नाही, फुलारी साहेबाला मी विचारतो, कधी मंत्र्याची मस्ती, कधी आमदार, कधी कुणाला आरेरेवी, कधी कुणाला काहीतरी आलं कशात? आता आज काय मला कळलं गेले, आपल्या मतदारसंघाला दिष्ट लागली का मला दिष्ट लागली माहित नाही. आता रोज उठून उठा लागलेत आणि काहीतरी टीका काढा करा लागले. आता विमा कंपनी कंपनी आहे ती, मला माझ्या शासनाच्या वतीनं जी आणेवारी काढायची ती आणेवारी काढून दिली. मी भांडायचं तेवढं भांडलो त्या विमा कंपनीला, त्यांनी अपील केलं कलेक्टरकडं, कपिल तिथून केलं अपील कमिशनरकडं, तिथून केलं गव्हर्नमेंटकडं, तिथेही फेटाळलं, तिथून केलं भारत सरकारकडं, भारत सरकारने सुद्धा अपील केलं, ती गेली सुप्रीम कोर्टामध्ये. आता विमा कंपनी गेल्यानंतर माझं तिथं काय करू शकणार नाही, म्हणजे विमाच मिळाला नाही. पुन्हा नंतर अजून काय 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 गोष्टी काढून खालच्या स्तरावर बोलायला लागले, वाईट वाटतंय. म्हणून कधी कधी अण्णा कशासाठी करतो असं वाटतं. पाच वर्ष आपण एक दिवस सुद्धा आराम न करता आपण एवढं रात्र दिवस आपण चार साडेचार हजार कोटी रुपये मतदारसंघामध्ये आणून आपण चेहरा मोहरा आपण त्या ठिकाणी बदलतोय आणि काही लोक जाणीवपूर्वक त्या ठिकाणी करतायत. आणि जे करणारे आहेत ते सुद्धा लखोटे साहेब करणारे आहेत ते सुद्धा. म्हणून आता जरा जागरूक राहून आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. मला माहिती आहे तुमची ताकद, तुमची एकदा पब्लिसिटी किंवा माउथ पब्लिसिटी जर सुरू झाली कुणी रोखू शकत नाही, मला माहिती आहे. आणि तुम्ही माझ्यासाठी एवढे शुभ आहात, ज्या ज्यावेळेस मी तुमच्याकडे येतो त्या त्यावेळेस मला नवीन काहीतरी मिळते. वाकोडे साहेब बरोबर आहे का?
बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामुळं तुम्ही शुभ आहात, त्याच्यामुळं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आणि म्हणून आपण एकसंघपणे आपल्या मतदारसंघाकरता भविष्यामध्ये आपण सगळेजण कष्ट करूया आणि कष्ट करून परत एकदा आपण या मतदारसंघाची सेवा करण्याकरता लोकांपर्यंत जाऊया. लोकही काही अडचण नाही लोकांची, पण खोटं बोल पण रेटून बोल काही गोष्टी त्या ठिकाणी चालल्यात, पण त्या लोकांना समजावून सांगणं, माणसं पेरणं, माणसं बोलणं, आपण जिथं जाईल तिथं आता दोन महिने प्रचार त्या ठिकाणी करावा अशी हात जोडून तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो. कारण तुम्ही समाजामध्ये एक विश्वास विश्वासू व्यक्ती म्हणून, विश्वास देणारे व्यक्ती म्हणून तुमची गणना त्या ठिकाणी केली जाते. आम्ही बोललं वेगळं, अण्णांनी बोललं वेगळं, जानीबाईंनी वेगळं बोललं, शिवशंकर आमच्या धुपे साहेबांनी बोललं वेगळं, पण तुम्ही बोलणं फार वेगळं असतं. तुम्ही मूल्यमापन करता. काय संजय बनसोडेंनी पाच वर्ष वागला, अन्य कुणी माणसाने पाच दहा वर्ष काय वागलं, किंवा अजून पुढे कोण कशा करता निवडणूक लढवतं हे तुम्हाला कळतंय, जनतेला कळतंय. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये राजे तुम्हीच आहात आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी आपण पुढचं पाऊल आपण त्या ठिकाणी उचललं पाहिजे. आज अण्णा आपल्या सोबत आहे, सगळे लखोटिया साहेब सोबत आहेत, सगळी तुमची टीम त्या ठिकाणी सोबत आहे. आणि ज्या ज्या गोष्टी शहरातल्या डॉक्टर साहेबांनी सांगितल्या त्या त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आता अंडरग्राऊंड ड्रेनेज आपण त्या ठिकाणी जिल्ह्यात कुठेही अंडरग्राऊंड ड्रेनेज नाही. आपल्या मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला आणि आपल्या उदगीरला, आता नांदेडला सुद्धा अशोक चव्हाण साहेबांनी आता मंजूर केलं. म्हणजे पुढचा विचार करून अण्णा चारशे कोटी रुपये, चारशे कोटी रुपये कशाला म्हणतो. आणि आता खरं तर नरसिंग साहेब ठीक आहे, मी नशिबवानच आहे, खरंच भाग्यवान पण आहे. हे जर गोष्ट मी जर मी नऊलाच आमदार झाला असतो इथला, मी पहिल्यांदा काय केलं असतं, मी पहिल्यांदा पाणी पुरवठ्याची योजना केली असती, दुसऱ्यांदा अंडरग्राऊंड ड्रेनेज केलं असतं आणि तिसऱ्यांदा रोड केले असते. आता आपल्याला परत रिपीट करावं लागणार आहे. आता पाणी पुरवठ्याची योजना झाली, आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचं मी काम करतोय आणि जवळजवळ एक हजार कोटी रुपये आणून पूर्ण रस्ते बेंगलोर सारखे जर नाही केलो तर मला मनंती शिकेल. आता काय झालं, रस्ते केले सगळे उखडले पाईपलाईनमुळे, तर प्रत्येकाच्या घरात नळ द्यायला पाहिजे होता नवीन. लिंबोटीहून पाणी आलं, पहाटे पाच वाजता तिथे गेलो सर, ती विहीर खोदायला, तिथले आमदार करू देत नव्हते. आणि आता ती ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला करायच्या. आणि म्हणून आपण तुम्ही शहरातले खरं तर कोण सूचना करतो आम्हाला तर काय कळतंय का सांगा ना. तुम्ही ज्या ज्या सूचना देता त्याचंच पालन झालं पाहिजे ना. म्हणून शहरातले जे नागरिक जागरूक असतात, विजनवाले असतात, तेच शहर पुढे जात असतात. आज डॉक्टर साहेब पश्चिम महाराष्ट्र पुढे का गेलाय? तिथल्या लोकांनी तिथल्या नेत्याला, जो काम करणारा नेता आहे त्याला तळहाताच्या फोडासारखं जपलं. त्याने तिथला कधी जात बघितली नाही, तिथं कुणाचा धर्म बघितला नाही, तो कुठला आहे काय बघितला नाही, तो काम करतोय का नाही, तो आमची प्रामाणिकपणे सेवा करतो का नाही, आम्हाला मूलभूत गरजा पूर्ण आमच्या करतो का नाही ते बघितलं. आणि आता मुश्रीफ सारखा माणूस सातवी टर्म आहे ना, त्याच्या त्यांचे मुस्लिम समाजाचे मत पाच हजार नाही, सातवी टर्म आहे. का काम करणारा मनुष्य. अशा अनेक पश्चिम महाराष्ट्र पुढे त्या ठिकाणी गेलाय. आपल्याला सुद्धा एक मॉडर्न तालुका आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे, मॉडर्न जिल्हा निर्मिती करण्यासंदर्भात आपल्याला पुढे त्या ठिकाणी जायचं आहे. आणि म्हणून आता येणारे दोन महिने तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे, आपण देचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मांगुळकर साहेब, आता जरा तुमचं सातत्य ठेवा. रोज तुम्ही सकाळी दिलेला मेसेज व्हॉट्सअप, उठल्या उठल्या प्रशांत मांगुळकर साहेबांचा व्हॉट्सअप काढतो आणि आम्ही विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेतो आणि तुमची आठवण काढतो. अशा अनेकाला मेसेज येत असतील तुम्हाला सगळ्यांना, बरोबर आहे मोदीलालजी? आणि म्हणून तुम्ही आता ह्या कामासाठी सातत्यानं आठवण करून द्या. काही अडचण नाही, दोन अडीच कोटी म्हणजे काही जास्त नाही, काहीच अडचण नाही. हे सुद्धा आपण कशा पद्धतीनं प्लॅनिंग मधून, ठोकमधून असेल, नगररचनामध्ये असेल, वैशिष्ट्यपूर्णमध्ये असेल किंवा नगर इथल्या डीपीडीसी मधून असेल, कुठूनही आपण निधी आपण डोजर साहेब आपण त्या ठिकाणी आपण देऊया. पण आपण सगळेजण मिळून एक संघपणे आपण राहूया. आता आपण आताच तुम्ही थोडंसं उशीर आलात, राष्ट्रपती महोदयाचं सांगताना होतं तरी मला माहित नाही, पण आपण जरा बसलं पाहिजे, सर्वच आपण बसून त्याचं योग्य नियोजन त्या ठिकाणी करूया. आता कलेक्टर मॅडम जरा फोन लावले स्वामी, कलेक्टरला आपण आता तुमच्या समोरच फोन लावूया, दौरा कन्फर्म आहे का नाही ती विचारूया आणि आपण कामाला लागूया. धन्यवाद.